ओम शांती. अठ्ठावीस नोव्हेंबर एकोणावीसशे एक्क्याऐंशी या मुरलीचं नाव आहे तुम्हा पूर्वजांकडून सर्व आत्म्यांना असलेली आशा. आज बाप दादा आपल्या पूर्ण वंशावलीला भेटत आहेत. तुम्ही सगळे या वंशावलीचा पाया आहात. या वृक्षावलीच्या वृक्षाचे मूळ आहात. कोणाच्याही संपर्कात आले की ही स्मृती येते का की सर्व आत्म्यांचे आपण पूर्वज आहोत. पूर्ण झाडाच्या मोठ्या फांद्या, छोट्या फांद्या सगळ्यांचा मूळ आधार तुम्ही आहात. या श्रेष्ठ स्मृतीने स्वतःच समर्थ स्वरूप बनाल. जर खोड कमजोर असेल तर पूर्ण झाडच कमजोर बनते. खोड शक्तिशाली तर झाडही शक्तिशाली. पूर्ण झाडाच्या प्रत्येक पानाचा संबंध बी बरोबरच खोडाशीही असतो. बीजची शक्ती खोडाद्वारे सर्व फांद्यांपर्यंत पोहोचते. आज सगळ्यांना मनात एकच इच्छा आहे की जीवनाचा काही काळ तरी सुखाने जगता आलं पाहिजे. संपत्ती आणि साधन असल्यावरही सुखाने झोप येत नाही. सगळेच शांती आणि खुशीच्या शोधात आहेत. खूप अल्पकाळाचे रस्ते लोकांनी पाहिले, पण संतुष्टता मिळाली नाही. आता सगळ्यांनाच समजले, हेही नाही तेही नाही. आता नेती नेती चा अनुभव सगळ्यांना येत आहे. आता सगळ्यांना समजत आहे, खरा रस्ता कुठे दुसराच आहे. अशा वेळी तुम्हा पूर्वजांचे कार्य आहे अशा आत्म्यांना शमा बनून रस्ता दाखवणे, अमर ज्योती बनून अंधकारातून लोकांना प्रकाशाकडे नेणे. तुम्हा पूर्वजांची वृत्ती वातावरणाला परिवर्तन करणारी आहे.
तुम्हा पूर्वजांची दृष्टी सर्व वंशावलीला भाऊ-भाऊची स्मृती देणारी आहे. तुम्हा पूर्वजांची स्मृती सर्व वंशावलीला स्मृती देईल की आपला बाबा आला आहे. तुम्हा पूर्वजांचे श्रेष्ठ कर्म वंशावली मध्ये श्रेष्ठ चरित्र म्हणजेच चरित्र निर्माणची शुभ आशा उत्पन्न करेल. सगळे तुम्हा पूर्वजांनाच शोधत आहेत. आता बेहदचे स्मृती स्वरूप बना. मग हदच्या सर्व व्यर्थ गोष्टी समाप्त होतील. झाड उलटे आहे म्हणजे बीज बरोबरच खोडही वर आहे. डायरेक्टर बीज आणि मुख्य दोन पाने. त्रिमूर्तीसोबत समीपचा संबंध असणारे खोड तुम्ही आहात. तुमची स्थिती खूप श्रेष्ठ आहे. या श्रेष्ठ स्थितीवर स्थित राहा तर हदच्या गोष्टी, लहानपणाच्या गोष्टी वाटतील. आपली बेहदची वानप्रस्थ अवस्था आठवा. यामुळे तुम्ही अनुभवी मूर्त बनाल. बापदादा म्हणतात, तुमची रचना विज्ञानवाले विस्ताराला सारमध्ये सामावून राहिले. अतिसूक्ष्म आणि शक्तिशाली साधन बनवत आहेत, ज्यामुळे की वेळ, धन आणि शस्त्र कमी खर्च झाले पाहिजे. पहिले जेव्हा लढाई होत होती तेव्हा मोठी सेना, खूप सारे शस्त्र आणि वेळही खूप लागत असे. आता विस्ताराला सारमध्ये सामावून घेत आहेत. असेच तुम्ही मास्टर रचयिता बनून स्थापनेच्या कार्यात सूक्ष्मद्वारा निमित्त स्थूल साधन कार्यात लावा. जसे वृक्षाचा विस्तार बीजला लपवून टाकतो, त्याचप्रमाणे स्थूल साधनांच्या विस्तारामध्ये सूक्ष्म शक्ती गुप्त होऊन जाते.
तुम्हा पूर्वज आत्म्यांची अलौकिकता सूक्ष्म शक्ती आहे. सगळ्यांना असा अनुभव आला पाहिजे की पूर्वजांकडून विशेष शक्ती मिळत आहे. वंशावलीला तुमच्याकडून काही नवीनता पाहिजे. साधनांची शक्ती, वाणीची शक्ती ही तर सगळ्यांजवळ आहे, पण श्रेष्ठ संकल्पांची शक्ती, शुभ वृत्तीची शक्ती, स्नेह आणि सहयोगची दृष्टी कोणाजवळही नाही. आतापर्यंत तुमचे ज्ञान लोकांच्या बुद्धीपर्यंत पोहोचले, मनापर्यंत नाही. लोक तोंडाने म्हणतात की यांचं कार्य चांगलं आहे, पण मनापासून आवाज आला पाहिजे. हाच एक मार्ग आहे. पण तुम्ही सगळे दिलवालाचे मुलं आहात. मनाने सौदा करणारे आहात. काही मिळालं असा अनुभव सगळ्यांना झाला पाहिजे. चांगलं सांगतात असं नाही, तर चांगलं बनवतात. कमी खर्च, कमी शक्ती, कमी वेळ या विधीने सिद्धी स्वरूप बना. बापदादा म्हणतात, मधुबन निवासी भाग्यवान आहेत. त्यांना नेहमी स्थूलमध्येही बाप आणि श्रेष्ठ आत्म्यांची सोबत मिळते. मधुबन निवासी म्हणजे नेहमी मधु शहदसारखे गोड, नेहमी स्वतःचेही मुख मधुरतेने भरलेले आणि इतरांनाही मधुरता शिकवणारे. सागराच्या काठावर राहणारे तुम्ही पवित्र हंस आहात. महात्मा म्हणजे जो नेहमी महान वस्तू पाहतो. महान वस्तू म्हणजे आत्मा. नेहमी महान पाहणारे, महान बोल बोलणारे आणि महान कर्म करणारे, याला म्हणतात महात्मा.
तुम्ही मधुबन निवासी कोणाला शिकवा अगर नका शिकवू, पण तुमचा प्रत्येक कर्म प्रत्येक आत्म्याला शिकवतो. मधुबन निवासी मास्टर शिक्षक आहेत. बाप दादा म्हणतात, आता संघटित रूपात ज्वालारूप बना. एक एक चैतन्य लाईट हाऊस बना. आता मास्टर शिक्षक बनून, मास्टर सद्गुरू बनून स्टेजवर या. संतुष्ट राहणे आणि संतुष्ट करणे हे तुमचे स्लोगन आहे. इथे यज्ञसेवा केल्याने जो सर्वश्रेष्ठ खजाना आहे, शक्तीचा, सुखाचा, शांतीचा, या सर्व खजान्यांचा अनुभव होणे हाच यज्ञप्रसाद आहे. आपल्या कर्मांनी बाबांचे बोल प्रत्यक्ष करणे ही आहे कुमारींची कमाल. म्हणून यादगारमध्येही दाखवतात, कुमारींनी बाबांना प्रत्यक्ष केलं. ओम शांती.